नमस्कार. सागर लाटा दिवाळी 2025च्या अंकात प्रकाशित झालेली ही कविता. कवितेचं शीर्षक आहे मी अर्धांगिनी आणि कवितेचे कवी आहेत कोल्हापूर निवासी सुभाष जोशी आणि या कवितेचं सादरीकरण करतोय बडोद्याहून मी राजीव जोशी. ऐका तर. लग्न मंडपी मला भावले स्वर मधुरते सनई मंजुळी. लग्न मंडपी मला भावले स्वर मधुरते सनई मंजुळी. दूरची होता अंतरपाट तो क्षणमिलना येती ते जवळी. दूरची होता अंतरपाट तो क्षणमिलना येती ते जवळी. देव ब्राह्मण साक्षी समोरी सप्तपदीचे केले ते फेरे. देव ब्राह्मण साक्षी समोरी सप्तपदीचे केले ते फेरे. तू माझा झाला जीवनसाथी, धनी सौभाग्या तू माझा रे. तू माझा झाला जीवनसाथी, धनी सौभाग्या तू माझा रे. माझ्या कंठी तूच जीवलगा, गुंफण करीशी मंगलमणी. माझ्या कंठी तूच जीवलगा, गुंफण करशी मंगलमणी. नयनी येता अश्रू आनंदी, होता तुझी मी अर्धांगिनी. नयनी येता अश्रू आनंदी, होता तुझी मी अर्धांगिनी. होता तुझी मी अर्धांगिनी. वा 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 सुभाषराव, मस्त. रसिक हो, कशी वाटली ही कविता आपल्याला आणि या कवितेचं सादरीकरण हे नक्की सांगा. कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब पण करा, ही विनंती. धन्यवाद.